मग बाबा झाले का भांडे घासून?
भांडे घासून?
हो.
ए बाई, मी काय बाई वाटलं काय तुला म्हणे की झाले का भांडे घासून? हा, कोण म्हणे तुला मी भांडे घासायला होतो म्हणून?
तसं नाही हो बाबा, काल आई मला सांगत होत्या, माय माझा नवरा लय काम करते, तर भांडे घासतेत, कपडे धुतेत, वाटलं तर स्वयंपाक करतेत, मला चहा बनवून देतात. म्हणून मी तुम्हाला म्हणलं, आता माझी काय गरज होती तुम्हाला तसं म्हणायची?
आईला काय देवा, ही बायको असेल हा हिचं दुखायला लागले म्हणून बायला असून मी हिला भाकरी करू लागलो, हा हिला पाणी आणू लागलो, हिला झाडू लागलो, हा हिला धुणं धुवू लागलो. मायला हिनं का म्या काम केलं घरातलं सगळ्या गावात देऊन पिटवली का काय रे बाबा? हा कुशालाची बाई म्हणायली झालं का घरातलं सगळं काम? काय तयार काय नशीब आहे माझं. आईला ह्या बायाची मया आणि किवदाया करणं चुकीचीच गोष्ट आहे बाबा. ह्यांच्या पोटात काही काही राहत नाही.
हो बाबा, तिकडं तोंड करून काय बोलायला लागला?
हं.
झाडून काढायचं राहिले का कपडे धुवायचे राहिले तर?
ए बाई, तुझ्या काय जिबीला हारबील आहे का नाही? उठीतली आयला पण आमच्याच घरी येते या बायकोला आमच्या घरी येते, तिच्याकडून मरणाचं खाती पिती आणि आमची डांगवी करते. घुरीतली जा तिकडे आता.
बाबा म्हातारा लय पितळ गड्यानो, खरं बोलाय गेलं की सख्या मायला बी राग येत आहे.
म्हणे
ह्यांचं काय आहे, जाऊ द्या तिकडं, मला काय करायचंय भांडे घासण्याचं कपडे धुवा.
त्या बाईला वाचवलं ह्या बायकोच्या हा हिची किव केली म्हणून हिनं माझा जीव घातला काय सगळ्या गावात माझी डांगवी केली काय? बघतो जरा आता हिच्याकडे, हिचं दुखणंच बाहेर काढतो काय बघत राहतो. चला अशी सगळ्या गावात डांगवी केली होय, बघतो जरा आता हिच्याकडे. मायला हिचं लय दुखायला लागली पैसे. रे बाबा, काय झोपू द्या बाबा, करू द्या आराम. लय दुखायला दिसाय. आईला काय करावं, किती दवाखाना केलाय आणि किती पैसा न्या घातलाय, लोकांचं साल घेतलं, लोकांकडून उसने घेतलं, घर गहाण ठेवलं, तिचा एवढा बी दवाखाना केलाय तरी तिचा दवाखाना काम दवाखान्यात कामी व्हायना गेली. आईला काय करू, काय देवा धर्माचं बघू का काय करू, काही समजा वापरलं तर काही डोकं चला नाही. चला, जे नशिबात असेल ते होईल.
अव मला तांब्या भरून पाणी द्या बरं.
तुला पाणी देऊ काय ढोसायला? म्हणजे मला नागिनी म्हणजे ढसशील आणि सगळ्या गावामध्ये डागी करशील. माझा नवरा धुणं धुतोय, माझा नवरा भाकरी करतोय, माझा नवरा झाडून काढतोय.
आता आता असं काय बोलायला लागला व?
काय बोलायले, काय सांगितलंस त्या शेजारी काकीला? होय ग?
अव त्या काकीला म्या काही सांगितलं नाही की. तुम्ही काय पिऊन पिऊन आलाव का काय आज?
अजून तोंड वरी करून म्हणतीस का मी नाही कोणाला काही सांगितलं? हा, ती काकी काय ईडी आहे का मला म्हणायला भांडे झाले का, धुणं झालं का, भाकरी झाल्या का म्हणायला? हा होय ग? लागली सांगायला म्हणे की मी नाही तुम्हाला काय बोलले म्हणून. मला म्हणतीस काय दारू फिरू पिऊन आलाव काय, दारू ढुसून आलाव काय? हा हा, मी दारू तर आजपर्यंत पिलो नाही आणि पिणार बी नाही. हा, त्या दारूपेक्षा काय करतो, जातो औषधाच्या दुकानात, तिथून एक रोगरची बाटली आणतो, हा, आणि ती तुला पाजतो, म्हणजे तुझं दुखणं बी खलास, तू बी खलास आणि माझा जीव बी सुखी होईल, समाधानी होईल. हा, म्हणे की दारू पिऊन आला का?
अव त्या काकीला नाही मी सांगितलं, ताईला सांगत होते फोनवर. अगं बाई म्हणलं माझं लय दुखायलंय. मग म्हणले आय घरातले काम कोण करतय ग? तर मी म्हणलं तुझा बाप दोन भाकरी टाकतय, थोडी भाजी करतय, सकाळी चहा बनवतय, भांडे घासतय, धुणं धुतय. तिला असं मी सांगत होते. त्या काकीला कशाला सांगाय जाऊ मी?
मी मी ऐकलंय, मी स्वतः ह्या काकीनं ऐकलंय मी. थांबा मी आले पलीकडून.
बरं आमच्या घरात भांडणं लावले माय काकी.
ओ आई, मला काय एवढं येडी समजील का? मी कशाला तुमच्या घरामध्ये भांडणं लावू? मी ज्या ह्या कानानं ऐकलं का तिच्या तोंडानं सांगितलं. आणि काय हो बाबा, अहो म्हातारे घरात ते कशाला बिचारीला भांडतात? इतकं म्हातारीचं दुखत आहे, म्हणजे आपल्या आईचं दुखत आहे, तरी सगळं काम धंदा करतात ना. अहो सुखानं चार घास खात जा आणि बसता की घरामध्ये. गरीब आई आहेत म्हणून तरी तुमचं बरं आहे. उठलं सुटलं की किरकिर, उठलं सुटलं की किरकिर. अहो म्हातारी मरण की एखाद्या दिवशी ह्या तुमच्या असल्या कुटाण्यानं. रोज रोज भांडायला जाऊ नका, कवा तरी त्यांना चार दिवस सुखानं जगू द्या. <laughs> आई सकाळी शेंगा आणल्या होत्या, द्या बरं पसाभर. लय पोरग रडायला लागले, त्याला खायच्यात व.
माय बाईचीच बाईला कदर असती. जा बरं तिला पसाभर शेंगा घेऊन या द्या.
हा हा आहे ना, ही का किती लय आगाऊ दिसते की आमच्या म्हातारा म्हातारीचे भांडण लावले. अगोदर माझ्याच बायकोच्या साड्या मला सांगितल्यात आणि पुन्हा माझ्या साड्या माझ्या बायकोला सांगितल्यात आणि पुन्हा मला म्हणते द्या शेंगा. अरे इमले, तूच उठ आणि तिथली एक काठी आण, जरा बघतो छ्या काकीकड.
ओ बाबा, अजिबात तसलं बोलायचं नाही.
हा
आता पुस्तर मी कवा माझ्या नवऱ्याचा मार खाल्ला नाही आणि खुशाल तुम्ही तुमच्या बायकोला म्हणत ए इमले जा तिथली काठी आण. इथून पुढं तुमच्या घराला कवाच येणार नाही. येणारच काय नाही, पण असं वाटून सुद्धा तुमच्या घराला बघणार नाही. नका म्हणा तुमच्या शियांगा.
जा बाई जा, का तुझ्यापासून आमचं नाही बंद पडायलं. आज येते ती येते माझ्या बायकोला बोलवी ती बोलवी ती खाती ती खाती आणि पुन्हा आमच्याच भांडणं लावती या. आणि म्हणत की आता तुमच्या घराला येत नाही का, तुझ्यापासून आमचं नाही बंद पडायलं, आम्ही म्हातारा म्हातारी नव्हतो कशी मारायला लागलो. जा जा जा. अगं इमले, ही शेजारीची काकी लय चाबरी आहे बघ. हा रोजच येते या, तुला घुलवीती या, तुझ्या कोण खाती या आणि आपले भांडणं लावती या. हा हिच्यावर विश्वास ठेवू नको, ती लय क्रूरक दिसायला लागली. अगं इमले, ती शेजारची काकी लय चाबरी आहे, ती रोजच आपल्या घरी येते या, तुला घुलवीती, हा तुझ्याकडून काय बी घेऊन जाती आणि आपले भांडणं लावती आणि पुन्हा अजून म्हणते मी नाही बाई आता तुमच्या घराला येणार कधी. हा आणि ती काय आल्याशिवाय राहत नाही बघ.
चुकलं बाबा माझं, मी तसं नव्हतं बोलाय पाहिजे तुम्हाला. रस्त्यानं जाता जाता लय विचार केला, म्या म्हणलं दोघच म्हातारा म्हातारे आहेत, त्यांच्या जवळ कुणी नाही, मी एक तुमचा आधार हाया म्हणून वापस आले. जाऊ द्या, जे झालं गेलं ते सोडून द्या, उग डोक्याला ताण घेत बस नका. आणि काय व म्हातारे झालात की असं तन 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 कर नका, ऐकत नाहीत का? आधीच तर म्हाताऱ्याला काय बी व्हायला, जरा शांत राहत जा. सारखं त्या आईचं दुखत या, त्यांच्या जीवाला काय वाटत असन तुम्ही एवढा ताण ताण केल्यावर. बरं ते जाऊ द्या. मग आई बरं वाटायला लागलंय का? आणि बरं होय, त्या मग आणलेल्या शेंगा भाजल्यात का तशाच ठेवल्यात? काय करते मी त्या शेंगा भाजते आणि तुम्हाला दोन चार देते.
हो, दोन चार तिला देशील आणि खोंगला भरून आपल्या घरी घेऊन जाशील. म्हण की तुम्हाला दोन चार शेंगा भाजून देते, राहू दे माझ्या तशाच.
काय माय, ह्या म्हाताऱ्याला किती घुलवावा आणि किती नाही काय माय, किती बी घुलवलं तरी हितच हाय, किती बी घुलवलं तरी हितच हाय. दररोज ही बाबा बाहेर जात असते तर आज का म्हणून घरी बसले काय माहिती.
आहे तर असं बी तसं बी कामच करतोय तिचं, भांडे घासतोय, धुणं धुतोय, काय होतंय माझी मी देतो तिला शेंगा भाजून. तू जा बाई तुझ्या तुझ्या घरी, जा तुझ्या लेकरा बाळामध्ये.
जाऊ द्या जाऊ द्या बाबा, एवढं मनावर घेऊ नका. जा उठा, बघा कामा धंद्याचं काम धंदा करता तर पोटाला पोटभर खाता. जा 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 कुठं तरी कामाला जा. हाय मी आईला ठेवते लक्ष, जेवण पाणी सगळं देते. जा.
हो जेवण देशील, एक भाकर तिला देशील आणि चार भाकरी घेऊन तुझ्या लेकराला घेऊन जाशील. अर्ध भगुन भाजी करशील, वा- वाटीभर तिला देशील आणि सगळी भाजी उचलून घेऊन जाशील. नको बाई राहू दे, मी बघतो माझ्या माझ्या बायकोचं आणि तिच्या दुखण्याचं.
बघा बघा लयच लागलं नाही बोलायला. काय तुमच्या घरी एकदा दोनदा भाकर खाल्ली म्हणून आता इथून पुढं खात नाही तुमच्या घरी भाकर. थांबा मी दुडीभर भाकरी करते आणि तुम्हाला आणून खाऊ घालते, म्हणजे तुमचा आणि माझा फिटून जाईल. जाऊ द्या माय, काय ह्यांना बोलायसारखंच नाही.
जा जा जा, आणि आता येऊ नको बघ आमच्या घरी. थांब इमले, मी तुझ्यासाठी शेंगा भाजून आणतो. थांब, मी एंजलला बोलतो. एंजल, इकडे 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 बाय, आपण तुझ्या आजीला त्या मागं आणलेल्या शेंगा थोड्या भाजून देऊ.
का शेंगा बिंगा काय भाजू, एवढं एवढं छटाक भर काम करताव आणि मरणाचं भांडताव. तुमचं बोलणं ऐकून माझ्या कानाचे पडदे फाटले की त्याच्यातून भळा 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 असं रक्त आलं की.
अगं इमली, असं नको करू. म्हातारपणाला तूच मला आहेस आणि मीच तुला आहे. लोकांचं ऐकून आपण म्हातारपणाला कशाबद्दल भांडणं करायची? तर तसं नको, थांब थोडं बस, मी तुला आणतो शेंगा भाजून. हा, मग ती थोड्या खा, तुला बरं वाटेल. जाऊ दे हे झंझट नगर ना काही नगर. तुला काय करतो, शेंगा बरोबर एक कबर चहा करून आणतो. हा, मग तुला बरं वाटेल.
ओ बाबा आणि आई, तुम्ही दोघच नाहीत, तुम्हाला सांभाळाय मी आहे की, मला बी एक कप चहा करून आणा.